युवा शेतकरी संघ महाराष्ट्र राज्य जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा मंगळवार दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या दिमाखात संपन्न झाला. युवा शेतकरी संघ महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष धर्मवीर संभाजीनगर गणपती ट्रस्टचे अध्यक्ष, वांगणी गावचे आदर्श सरपंच रोहितदादा उर्फ बापू चोरगे यांच्यावर प्रेम करणारे शिक्षण मंडळाचे उपा- उपाध्यक्ष अप्पा रेणुसे, उद्योजक अभयदादा मांढरे, उद्योजक विलासराव भगणे, तानाजी मांगडे, मधुकर कोंढरे, डॉक्टर ज्ञानेश्वर चोरघे यांच्यासह विविध पक्ष, संघटना आणि विविध क्षेत्रात काम करणारे बहुसंख्य मान्यवर, मित्रपरिवार, संघटनेचे पदाधिकारी, सदस्य तसेच भारती विद्यापीठ धनकवडी परिसरातील माता भगिनी, पुरुष मंडळी आणि बालगोपाल मोठ्या संख्येने या जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सोहळ्याचे साक्षीदार होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी दीड हजार छत्रींची वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सोबतच गावाचे नाव रोशन करणाऱ्या गुणवंत युवकांचा सन्मान देखील संस्थेच्या वतीने करण्यात आला.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. खऱ्या अर्थानं स्फूर्ती केंद्र आहे भारतीयांचे, दैवत आम्हा नवतरुणांचे, युगप्रवर्तक संगत नेते सदा विजयी होणार छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार. अशा पुण्यनगरीमध्ये आज संपन्न होत असलेला युवा शेतकरी संघाचा भव्य दिव्य जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या शुभ हस्ते होतोय. महाराष्ट्राचे प्रसिद्ध उद्योगपती अभय शेठ मांढरे साहेब आणि राष्ट्रवादीचं पुणे शहरातलं फायर ब्रँड नेतृत्व अप्पासाहेब रेणुसे आणि अध्यक्ष आदरणीय रोहिदास बापू चोरगे आणि सर्व सन्माननीय मान्यवर आदरणीय बापूंच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचा शुभारंभ भोर राजगड मुळशीचे युवा नेते पृथ्वीराज भैया, संग्राम दादा थोपटे आणि उपस्थित सर्व मान्यवर.
शेतकरी संघाच्या जनसंपर्क कार्यालयाचं आप्पांच्या हस्ते आमचे प्रेरणास्थान आणि आम्ही ज्यांच्याकडं पाहून काम करतो असे आमचे विजय आप्पा रेणुसे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. आणि या ठिकाणाहून सर्वांचं, सर्व गोरगरीब नागरिकांचं सर्वांचं काम होईल, कारण प्रेम, सर्वांचं प्रेम माझ्यावरती असल्यामुळं मला आता नवीन ऊर्जा मिळाली आहे. आणि पूर्वी जे बारा तास काम करत होतो, आता जास्त दोन तास जास्त काम करून लोकांचे जास्त जास्त प्रश्न सोडवून सर्वांना या ठिकाणी चांगलं सुलभ असं सर्वांचं सुलभ होईल असा मी या ठिकाणी निश्चय करतो. या ठिकाणी आरोग्याचे प्रश्न असतील, आप्पा म्हणले तसं रेशनिंग कार्ड, आधार कार्ड, अजून शासनाच्या विविध स्कीमा असतील की ज्या लो शेवटच्या लोकांपर्यंत म्हणजे महिलांपर्यंत पोहोचत नाहीत. महिलांचा आरोग्याचा प्रश्न असेल किंवा महिला सक्षमीकरण असेल, महिलांना काही अर्थपुरवठा देणाऱ्या शासनाच्या स्कीमा आहेत, बँका असतील त्याच्यातनं, मग त्याच्यातनं काही सबसिडी आहे, हे बऱ्याचशा महिलांना माहीत नसतं. तर या बाबतीत महिला जास्त सक्षम कशी होईल आणि आपलं कुटुंब कसं सांभाळेल, आरोग्य असेल किंवा शिक्षण असेल, विविध क्षेत्रामध्ये काम करणार आहोत. सर्वांची साथ असणार आहे, आप्पांचा आशीर्वाद असणार आहे, त्यामुळे चांगल्या पद्धतीने काम करेन अशी मला खात्री आहे. गर्दी पाहून मी खरं भारावून गेलोय आणि माझ्यासाठी हा भावनिक क्षण आहे. तसा विचार केला तर लोकांचा पूर्ण पाठिंबा आहे आणि त्या पाठिंब्याच्या जीवावरती मी डबल ताकदीने काम करेन असा मला आत्मविश्वास आहे आणि खरंच मी भावनिक होऊन गेलोय ह्या क्षणी. आणि लोकांनी जर माझ्यावरती असं शेवटपर्यंत प्रेम ठेवलं आणि विश्वास ठेवला आणि ठेवतील अशी मला खात्रीच आहे. आणि मी एक एक काम दहा वेळा प्रयत्न करून ते यशस्वीच करीन आणि खरंच एक इथला म्हणजे एक जननायक किंवा नगरसेवक काय काम करू शकतो हे एक उंच उच्च पातळीवरती नेऊन ठेवल मी की हा नगरसेवक लोकांची किरकोळ किरकोळ किंवा मोठ्यातल्या मोठी कामं सुद्धा करू शकतो असं मी या ठिकाणी करून दाखवेन असं मला स्वतःला वाटतं. झेंडा किंवा नगरसेवक काय काम करू शकतो असं मला स्वतःला वाटतं की मी हे करू शकतो, कारण मी ग्रामीण भागात जरी सरपंच म्हणून काम केलं असलं तरी प्रशासनामध्ये मी काम केलेलं आहे, मला त्याचा थोडाफार अनुभव आहे. आणि आमचे दाजे असतील, विलासराव बनगे असतील किंवा आप्पा असतील, यांचं सर्वांचं मार्गदर्शन आणि अभयदादांसारखे माझे मित्र आहेत की ते वेळोवेळी अडचणीच्या काळात मला मदत करतात की त्यांची सुद्धा मला मदत राहणार आहे. त्यामुळे मला नाही वाटत कुठली कामं लोकांची पुढं अडचणी वगैरे काय राहतील माझ्याकडनं, कारण मी स्वतः दहा वेळा एका कामाला दहा वेळा प्रयत्न करून मी ते यशस्वी पार पाडेल असा मला विश्वास आहे.
धनकवडी, आंबेगाव, कात्रज परिसर जो आहे हा परिसर प्रामुख्याने भोर, वेल्हा आणि मुळशी या मतदारसंघातील मॅक्झिमम लोक इथं आहेत. पुरंदरची सुद्धा बरीचशी लोक मंडळी इथं उदरनिर्वाहासाठी आली आहेत. जरी आमची जन्मभूमी सगळ्यांची तिकडची असेल तरी कर्मभूमी सुद्धा ही धनकवडी आणि आंबेगाव परिसर आहेत. आणि इथं या लोकांच्या जे गावाकडून येतात त्यांना इथं काहीतरी आधार असावा, म्हणजे त्यामध्ये शाळेचे ऍडमिशन्स असतील, आरोग्याच्या काही गोष्टी असतील, रेशन कार्डच्या गोष्टी असतील, लाईट बिलाचा प्रॉब्लेम असतो, राहण्याचा प्रॉब्लेम असेल, या गोष्टी दूर करण्यासाठी आज रोहिदास बापूंनी आणि त्यांच्या सर्व मित्रांनी इथं ऑफिस संपर्क कार्यालय सुरू केले की एक समाजाच्यासाठी, की फक्त याच विभागातली लोक नाही तर इतर सुद्धा जी गोरगरीब मंडळी असतील यांना तिथं उपयोग होईल आणि एक आधार त्यांना या गोरगरिबांना लाभेल आणि त्यांचे उदरनिर्वाह होण्यासाठी सुद्धा मदत होईल. कोणाला काही अडचण असेल, महानगरपालिकेची अडचण असेल किंवा इतर गोष्टी कोणत्या असतील, व्यवसायासाठी अडचण असतील, ते सोडवण्यासाठी हे संपर्क कार्यालय अतिशय उपयोगी होणार आहे. आणि आज खरोखर हा चांगला दिवस आहे की हा कार्य दूर होण्यासाठी ही एक आपल्यातलाच एक माणूस इथं संपर्क कार्यालयाच्या माध्यमाने या गोष्टी सोडवत आहेत, त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. रोहिदास बापू चोरगे आणि त्यांच्या सर्व मंडळींना, सर्व मित्रमंडळींना आम्ही शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.